हा अनुभव मी माझ्या मित्राकडून ऐकला आहे, जो त्याच्या मोठ्या भावासोबत घडला होता. जरा विचित्र आहे. पहिल्यांदा ऐकून मलाही वाटलं असं कसं शक्य असेल. भूत प्रेत चेटकीन की आणखीन काही? माझ्या एका मित्राचा मोठा भाऊ, त्याचं नाव नागेश होतं. आपल्या सहकुटुंबासोबत त्यांनी म्हैसूरसाठी ट्रिप काढली होती. घरचीच गाडी घेऊन ते निघाले होते. प्रवास चांगलाच लांबचा होता आणि त्याच्या गाडीमध्ये पुढे त्याचे वडील, त्याचा मोठा भाऊ दोघे बसले होते. मागच्या सीटवर त्याची आई आणि नागेशची पत्नी, छोटी मुलगी रमा बसली होती. खिडकीच्या एका बाजूने नागेशची आई, दुसऱ्या बाजूने नागेशची बायको, मधोमध रमा होती. दिवसभर त्यांनी हायवेवर नको नको त्या ठिकाणी गाडी बऱ्याचदा थांबवली असं त्याने मला सांगितलं. म्हैसूर यायला अजून 3-4 तास बाकी होते. संध्याकाळी सगळ्यांना चहाची तलफ आली म्हणून त्यांनी गाडी हायवेच्याच बाजूला एका टपरीवाल्याजवळ काही वेळ आराम मिळावा म्हणून आणि ताठरलेलं अंग मोकळं करावं असं त्यांना वाटलं. उतरून त्यांनी चहाच्या टपरीमध्ये चहावाल्याला 4 चहा सांगितले. त्यांनी चहा घेतला. चहा घेता घेताच नागेशने त्या टपरीवाल्याला कानडी भाषेत विचारलं, इथून किती दूर आहे म्हैसूर? त्यावर त्या टपरीवाल्याने त्यांना सांगितलं, मोजून 3 ते 4 तास लागतील. पण मी तर म्हणेन साहेब, तुम्ही लवकरच निघा, रात्र व्हायच्या आत ते जंगल पार करा. का, काय झालं? तिथे काय कोणी चोर डाकू आहेत का? नागेशने त्याला विचारलं. त्याचे वडील आणि तो दोघेही टपरीवाल्याशी बोलत उभे होते. त्यांनी त्या दोघींना रमासोबत गाडीत बसायला पाठवलं. साहेब, एक वेळ ते परवडेल, पण हे जे काही आहे ते चोर डाकूपेक्षा भयंकर आहे. गाडीच्या सगळ्या काचा बंद करूनच गाडी चालवा, नाहीतर धोका होईल, सांभाळून जा साहेब. गाडीमध्ये बसलेल्या नागेशच्या आईने आणि बायकोने दोघींनी ते ऐकलं. भीतीची एक अनपेक्षित लहर त्यांच्या अंगावरून दौडून गेली, पण भीती थोडी दबकी होती. चल रे पोरा, लवकर रात्र व्हायच्या आतमध्ये पोहोचू, चल. अहो चला हो, नागेशची आई त्यांना बोलवत होती. त्या आपल्या गळ्यात देव बसवेश्वराचं काहीतरी घालून असायच्या ताईताच्या स्वरूपात. आईचं ऐकून नागेश आणि त्याचे वडील पटकन गाडीमध्ये बसले आणि गाडी चालू केली. सर्व गाडी पॉवर बटन्सवरती होती आणि मागूनच नागेशच्या आईने त्याला सांगितलं, बाबा रे, तो म्हणाला तसा सगळ्या खिडक्या बंद कर आणि आता कुठेही गाडी थांबणार नाही, मी बजावून ठेवते तुम्हाला, त्याची आई म्हणाली. त्यांनी गाडी सुरू केली आणि आईच्या सांगण्याप्रमाणेच नागेशने सगळ्या खिडक्या बंद करून घेतल्या. AC चालू केला. बघता बघता त्यांची गाडी हायवेचा मोकळा भाग पार करून आत जंगलामधून जायला लागले. त्या भयंकर जंगलात शिरताच जणू गाडीमध्ये एक भयान काळोख पसरला. बाहेरचा काळोख जणू खिडक्यांना न जुमानता भसाभसा आतमध्ये शिरला. नागेशने गाडीमधले दिवे लावले. काय रे देवा बसवेश्वरांना, कधी संपेल रे हे जंगल, कधी पार होईल? एकूण एक अर्धा तास उलटून गेला होता, परंतु ते जंगल मात्र त्यांना अजूनही संपलं नव्हतं. नागेश आपली समोर नजर ठेवून गाडी सुसाट चालवत होता. बघता बघता मागे या तिघी आणि पुढे त्याचे वडील गाढ झोपी गेले.
मागे नागेशच्या आईने रमाचा हात आपल्या हातातच घेऊन होती. आता फक्त नागेश एकटाच गाडी चालवत होता. एक दोनदा त्याला मोठी वाहने क्रॉस झाली, पुन्हा कुठलेही वाहन आले नाही. नागेश पुढे पाहून गाडी चालवत होता. सर्वजण गाढ झोपेत होते. तोच काही वेळाने टुंग टुंग असा आवाज गाडीमधून यायला लागला. तेव्हा समोर स्क्रीनवर दाखवत होतं की गाडीचा मागचा दरवाजा उघडा आहे. नागेशचा हात पोहोचू शकत नव्हता, म्हणून त्याने आपल्या पत्नीला उठवलं आणि दरवाजा ओढून लावण्यास सांगितलं. त्यासोबत बाकीच्यांनाही तसाच आवाज आला आणि म्हणून तेही जागे झाले. रमा आईच्या मांडीवर पाय आणि आजीच्या मांडीवर डोकं ठेवून गाढ निजली होती. रमाच्या मम्मीने तो दरवाजा लावून घेतला. नागेशने चेक केलं तसा दरवाजा बंद दिसला. आणखीन पुढे काही अंतरावर गेल्यानंतर परत एकदा तोच आवाज गाडीमधून येऊ लागला आणि यावेळी दरवाजा उघडा दाखवत होता, ते म्हणजे नागेशच्या आईच्या बाजूचा. नागेशच्या आईने देखील उठून दरवाजा ओढून लावून घेतला आणि खाली आपल्या मांडीवर झोपलेल्या रमाकडे पाहिलं. तिचा एक हात आणि खालचा एक पाय अगदी सरळ आणि ताठ झाला होता. हे तेव्हाच झालं होतं जेव्हा दरवाजा उघडला होता. काही वेळ शांततेमध्ये गाडी पुढे निघाली. तोच टुंग टुंग असा मोठा आवाज गाडीमधून यायला लागला. आत्ता मात्र गाडीचे चारही दरवाजे उघडे आहेत असं दाखवत होतं. नागेश, त्याचे वडील, त्याची आई आणि पत्नी वसुंधरा चौघेही पुरते घाबरले, कारण असा हा विचित्र प्रकार घडत होता. पटापट चौघांनी आपली आपली दारं ओढून घेतली. मात्र मागचा एक दरवाजा बंद होत नव्हता आणि वसुंधरा तो दरवाजा लावू पाहत होती की मध्येच एक भयानक गोष्ट घडली. तिच्या मांडीवर झोपलेल्या रामाचा पाय कोणीतरी धरून तिला बाहेर चालत्या गाडीतून खेचून घेऊ लागलं. तिचं अर्ध अंग वसुंधराच्या मांडीवरून सरकन सरकत बाहेर गेलं होतं. गाडीत आरडाओरडा सुरू झाला. वसुंधरा नागेशच्या नावाने ओरडू लागली. नागेशची आई आणि वसुंधरा दोघी रमाला आत खेचत होत्या. इकडून नागेशचे वडील देखील तिला आतमध्ये खेचू पाहत होते. लहानगी रमा एखाद्या वेदनेने किंचाळ करावी तशी रडत होती. तोच नागेशची नजर साईड मिररमध्ये पडली आणि त्या आरशामध्ये पाहून मात्र त्याच्या अंगाचं पाणी पाणी झालं. एक भयंकर चेहरा त्याला त्या आरशात काही क्षणासाठी दिसला. ते जे काही होतं ते गाडीच्या कवचाला अगदी चिकटूनच होतं आणि हळूहळू रमाचा एक पाय धरून तिला बाहेर खेचू पाहत होतं. त्याने गाडी जमेल तेवढ्या जोरात पळवायला सुरुवात केली. बाकी सर्वजण लहान रमाला आतमध्ये खेचत होते. न जाणे नागेशच्या आईला देवाने कशी सद्बुद्धी दिली. तिने आपल्या गळ्यातला बसवेश्वराचं ताईत काढलं, त्याचं नाव घेतलं, देवा बसवेश्वरा आता तूच रे तार आम्हाला. आणि एका झटक्यात त्याने आपल्या गळ्यातला ताईत काढून रमाच्या गळ्यात टाकला. रमाचा पाय त्या दुष्ट वाईट शक्तीच्या हातून सुटला आणि रमा अगदी सही सलामत आतमध्ये आली. नागेशने एक क्षणही न घालवता गाडी अगदी सुसाट पळवली. वसुंधराने रमाला पाणी पाजले, आपल्या उराशी कवटाळून बसली. नागेशची आई देवाचे आभार मानू लागली. तिने आपल्या नातीचे मुके घेतले. नागेशने हिंमत करून आरशात पाहिलं तर मागे काहीच नव्हतं.
जंगल पार करून ते अगदी सही सलामत आपल्या मुक्कामी पोहोचले. परतीच्या वेळी मात्र त्यांनी दुसरा मार्ग निवडला. दिवसाचा प्रवास संपवला आणि त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्या जागेबद्दल चौकशी केली, पण कोणालाच काही एवढी कल्पना नव्हती. काही काही जण म्हणाले की त्यांना म्हैसूरचा तो हायवे अशाच कारणांसाठी बदनाम आहे, रात्रीचा प्रवास करणे टाळावे. मित्र हो, कुठे कसे काय घडेल हे सांगता येत नाही. कनिष्क.